C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
Chikhli नगरपालिका निवडणुकीत नाट्यमय घडामोडींचा मोठा विस्फोट पाहायला मिळालाय. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदाचा तिढा सुटताच शहरातील राजकारण अक्षरशः पेटलंय. भाजपने आपला निष्ठावंत आणि अनेक वर्षापासून जमिनीवर काम करणाऱ्या पंडितराव देशमुख यांच्यावर विश्वास दाखवत उमेदवारी जाहीर केली. निष्ठावंत कार्यकर्त्याला मिळालेल्या या सन्मानामुळे शहरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले असून फटाक्यांच्या आतिषबाजीने भाजप कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलाय.
Chikhli नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि आमचे पक्षश्रेष्ठी आणि चिखलीच्या विकास कन्या, कर्तव्यदक्ष आमदार, आमच्या लाडक्या आमदार shwetatai mahale पाटील यांनी माझ्यावर नगराध्यक्ष पदाची तिकीट देऊन जी जबाबदारी सोपवलेली आहे ती मी समर्थपणे पेलण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल. मला जनता जनार्दनाचा या ठिकाणी आशीर्वाद पाहिजे आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, जमिनीवरच्या कार्यकर्त्याची दखल घेऊन पक्षानं माझ्यावर जो विश्वास ठेवला त्याला मी निश्चितपणे त्या त्यांच्या परीक्षेत उतरेल आणि या Chikhli नगरासाठी अतिशय पारदर्शक काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल. चिखलीमध्ये वॉटर, मीटर, गटर या तिन्ही प्रकारामध्ये आपल्याला सुधारणा करण्याची गरज आहे. तरुण मुलांसाठी आपण त्या ठिकाणी अभ्यासिका सुद्धा करणार आहोत. उर्दू मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी अभ्यासिका करण्याचा त्या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी चिखलीमधील महिलांचा अत्यंत ज्वलंत असा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा तो आपल्या आमदार shwetatai mahale Patil यांनी सोडविलेला आहे. सुमारे एकशे बत्तीस कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची योजना ती मंजूर करून ती कार्यान्वित म्हणजे सुरू झालेली आहे, कामकाज त्याचं सुरू झालेलं आहे आणि येत्या वर्षभरामध्ये ते पूर्ण होईल याची मला खात्री आहे. मला पक्षाने जी संधी दिली त्या संधीचं चीज करण्यासाठी जनतेने माझ्या पाठीमागे भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर शिक्का मारून या चिखलीतील सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं आवाहन या निमित्ताने मी करीत आहे.
तर दुसरीकडे काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा घराणेशाहीचे दबदबे राजकारण उघड झाले. काशीनाथ बोंद्रे यांना उमेदवारी देत पक्षाने ना निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय दिला, ना मुस्लिम समाजाला, ना बहुजन समाजाला, अशी जोरदार नाराजी व्यक्त होत आहे. हीच का लोकशाही ज्याची अपेक्षा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती, असा तीव्र सवाल आता शहरभर चर्चेत आहे. प्राध्यापक निलेश गावंडे यांच्यावर झालेल्या अन्यायामुळे त्यांनी बंडखोरी करत राष्ट्रवादीच्या घडियाळला साथ देत काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. या सर्व घडामोडींमुळे चिखलीतील निवडणूक वातावरण चांगलेच तापले आहे.
मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून या Chikhli नगरपालिकेमध्ये विविध पदावर काम केलेले आहे. परंतु माझा एकच उद्देश होता की सामाजिक आणि राजकारण हे दोन वेगवेगळे भाग आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा एक महत्त्वाचा दुवा घेऊन मी आजपर्यंत नगरपालिकेत किंवा सामाजिक जीवनात काम करत आलेलो आहे. आणि मी मागच्या वेळेस वेळेस सुद्धा मुकुलजी वासनिक यांच्या आदेशानुसार मला बी जे पीचं तिकीट मिळणार होतं नगराध्यक्षपदाचं, परंतु माझी विचारधारा ती नसल्यामुळे मी ते नाकारलं. मी सर्व धर्म समभावावर विश्वास ठेवणारा मनुष्य आहे आणि या विचारांचा पाईक असल्यामुळे मी ते तिकीट नाकारले. आणि नाहीतर मागच्या वेळेस सुद्धा मला बी जे पीमध्ये नगराध्यक्षपदासाठी तिकीट मिळालं होतं. आज सुद्धा अशीच गोष्ट झाली की मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून काँग्रेसमध्ये काम करतो आणि एक बहुजन समाजाचा व्यक्ती जेव्हा नगराध्यक्षपदाची जेव्हा मागणी करतो नगराध्यक्षपदाची, तर ती काँग्रेसतर्फे ती नाकारल्या जाते. कारण एक सुशिक्षित, मी सुद्धा पी एच डी झालेलो आहे, पी जी झालेलो आहे, सर्व सुशिक्षित उमेदवार आहे. परंतु या सगळ्या बाबी असताना सुद्धा, माझं काम सुद्धा चांगलं असताना कधी आयुष्यात ठेकेदारी केलेली नाही, कधी आयुष्यात या कोणत्याही आर्थिक विषयात इथं गुंतलो न, न नाही. परंतु या सगळ्या स्वच्छ बाब, माझ्या स्वच्छ सगळ्या गोष्टी असताना सुद्धा पक्षाने माझी उमेदवारी नाकारली, ते ही माझ्यासाठी खेदाची बाब आहे.
मला असं वाटतंय की आता कारण तर काही मला सांगितलं नाही की बुवा कशामुळे नाकारली, <clears throat> परंतु एवढी नगरपालिकेची सत्ता एका बहुजन समाजाच्या व्यक्तीला हस्तांतरण हस्तांतरण करताना जरा त्यांना त्रास होताना दिसला असं मला वाटतंय, म्हणूनच त्यांनी माझी उमेदवारी नाकारली असावी. नाहीतर सर्व बाबींना मी अव्वल होतो, सर्व बाबीने सर्वेच्या रिपोर्टमध्ये मी चांगल्या प्रकारे पुढे होतो. या सगळ्या बाबी डावलून त्यांनी बोंद्रे आडनावाला शेवटी प्रेफरन्स दिला. मी जनतेला एकच आवाहन करणार आहे की मी एक सुशिक्षित उमेदवार आहे, आपण माझं काम पाहिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी पाहून मला येणाऱ्या निवडणुकीत चांगल्या मतानं विजयी करा. मी निश्चितच या Chikhli शहराचा कायापालट करेन, कारण माझ्या जो व्हिजन आहे, माझ्या जो सगळ्या गोष्टी आहे या Chikhli शहरात आतापर्यंत चालत तुम्ही पाहत असाल की नाल्या असो, रोड असो, बाकीच्या सगळ्या काही गोष्टी असो, तिथे प्रचंड भ्रष्टाचार या Chikhli शहरात झालेला आहे. या सगळ्या बाबी जर दूर करायच्या असेल आणि चांगल्या पद्धतीने सुशासन जर करायचे असेल तर निश्चित तुम्ही राष्ट्रवादी अजित पवार गट यांना मी राष्ट्रवादी व shivsena महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आता मला घोषित केलेलं आहे. तरी मी सर्व चिखलीकरांना नम्र विनंती करतो की मला बहुमताने विजयी करा. नक्कीच या चिखलीचा कायापालट करण्याचा मी प्रयत्न चांगल्या प्रकारे करेल असं मी आश्वासन देतो.
C C N news editor and chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.